आला वाघ, वाघ आला वाघ. कसा आहे वाघ? कारण की रायबाला आम्ही सोडणार आहे. हो, अरे दाव सुटला आमल्या धर. सोड. बघा रायबा काय केलं. व्यायाम सतीश कमेडी येते द्या, पोट कमी करा पोट. रायबाची करामत बघा बघा साहेब. रायबा आज कहरच करणार आहे रायबा. <laughs> आणि कसा आहे रायबा शेट, कसा दिसतोय बघ, विषय झाला म्हणजे काय झालं, ठीक आहे,
सुजली. आई.
काय झाला विषय? सगळेजण तिथं आलो, सत्याला चार वेळा पाडला.
पडले.
रायबा चल व्यायामला जायचं. उठ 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 उठ, चल चल चाला जायचं. उठ उठ, उभा राहा उभा राहा, चल चल. चला व्यायामला जायचं, चला रायबा शेठ, चला व्यायामला जायचं. ते असं करतोय रे, असं मग ते आवाज येते. चला बा व्यायामला जाऊया. जरा नाराज वाटते आम्हाला रायबा. काय रे पिल्ल्या, डॉक्टरशी बोलावं लागते काय? हा रे चल जरा फिरून येऊया, त्याशिवाय फ्रेश व्हायला जायचं. ती लावा असू दे, मुरकी हाय जरा. बोला उचलू काय? हा जिम नाही आज, आज रायबा व्यायाम केला पाहिजे आम्हाला. आज जिमला सुट्टी घेतली. तर आपल्या रायबा शेठचा विषय असा झाला, एक दाव सोडले, आता दुसरं दाव सोडणार आहे. रायबा आज जरा लक्षणं वेगळी वाटते ते मला वाटतं. एकट्याला ऐकल का नाही कोणाच आहे का? आहे का बघा कसं करतोय पाय. व्यायाम म्हटल्यावर आता चला व्यायामला, व्यायामला जाऊया चला. रायबा जाऊया काय? रणजित ऐकल का एकट्याला मला? बरोबर मी धरतो जरा ओढू ना, नाही ऐकलं तर माळाला मग भवानीच्या. मुरक्या ओळाय नका. चला आयचं दूध ठेवू दे काय मागाली तुझ्या. हा एक कमी आले, सॉरी सॉरी, बसून दाव सोडायचं नाही, सॉरी सॉरी सॉरी. हळूहळू आपण या क्षेत्रात जरा नवीन आहे, हळूहळू हळूहळू शिकणार.
रायबा काय बाबा रणजित काय त्याला कुठं आवडते ते. चल थांब. हा दुसरी कमिटी आलेली डावा हाताला गुंडाळायचं.
गाठ मार करा गाठ.
तिथं मारू काय अशी
वळून घे की गाठच गाठ डायरेक्ट कसे ना वर लांब खटक्या लाईव्ह.
परत सुटणार नाही गाठ. याशी करतो इकडे बस काय.
तुझे
बाळूमामाच्या नावानं छान म्हण. चला रायबा शेठ चल बाहेर चल. अरे चल बाळा चल, जरा पाय मोकळं करून ये. आला वाघ, वाघ आला वाघ. कसा आहे वाघ? वाघ आहे वाघ. इकडे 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 उड्या मारायचं चल. काय का नाही डाकू कसा बा डाकू. ही वाट आहे मुरमाचीच वाट आहे अशी, म्हणजे माती वगैरे आहे. मग आता मला भ्या वाटतंय तिथं न्यायला त्याला. त्याला दोघं तिघं पाहिजेत. जर लक्ष ना आज कशी
चालू होणार पळणार आहे आज.
नको ती नाक्याची होती रे मागे नारी निघते.
मग कुठं आहे
मग आपल्या ग्राउंडवर जरा चालू नाही माळाला तुम्ही. हा
मारायला मग चल तर चालते ना घेऊन. मग कधी
दोघं पाहिजेत ना, दोघं तिघं
आपण दोघं गेलो असतो घेऊन.
जाऊ घेऊन. भ्या वाटतंय काय? बाबा हो
लाता मारते त्याच्या.
बस या इकडे इकडे. तर विषय असा झाला आपला रायबा शेठचा. रायबा एकट्याला ऐकलाच वाटत नाही म्हणून अजून दोघं तिघं बोललेले ते. आणि त्याला लयच आज पळायचं आहे. त्याला आता भवानीच्या माळाला नेतो आम्ही. कसं करतोय बघा हाय का रायबा. ए कोणाकडे मला दिसतोय पिस्टन. आणि आपल्याला भरपूर कमेंट येते त्याच्या 22-11 पिस्टन का दिसते सेम. ए रायबा इकडे बघ जरा. रायबा हो माग बघतोय आहे का आपला रायबा कोणाकडे दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. रायबा इकडे बघ बाळा. ए इकडे इकडे. हा बघा आता रायबा आपला हा कोणाकडे दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. काढा जाई कसा आहे रायबा शेट, कसा दिसतोय बाबा? विषय झाला.
तर रायबा शेटनं आपल्या खूप दमवलं आत्ता इथं येताना. आज लयच रगेल झाला आज. आज खरंच करत ना करणार असं वाटतंय. भावाने न्यायचा आहे पाय मोकळं करा. ते बी. ते अजून नाही, आता एवढं झाली कामं बघतो घ्या. फोन करतोय तुला.
आणि आहे.
हो हो हो.
किती?
रायबा शेटला आणलेला आहे आपण भवानीच्या पायथ्याशी. रायबा आज करच करणार आहे रायबा. <laughs> आणि महत्वाचं रेबडी आहे, त्यामुळे व्यायाम तर एक नंबर होणार आहे रायबा आपल्या. <laughs> काय करा सुड्या, थांबा जरा. हो रायबा, हो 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 <laughs> रायबा, हो थांबा थांबा, सोड्या रायबाला. ए सोड नको, थांब, दावी सोडायचे. आणि असं आहे बघा, रेबडी रेबडी टाईप आहे, त्यामुळे व्यायाम तर एक नंबर होणार रायबाचा. पाय निष्ठत नाही काय नाही इथं. आयो, यो बघा रायबा काय केलं. व्यायाम सतीश कमेडी येते द्या, पोट कमी करा पोट. रायबाजी करामत बघा बघा साहेब. चला ए थांबा, त्याला दहावी गोंधळ सोड्या. बरोबर पडताना व्हिडिओ बंद होता. कसलं
का वाटणी देतोय का ती?
आणि महत्वाचा विषय काय माहिती आहे का, इथं लागत नाही काय नाही, पाणी आहे भरपूर, त्यामुळं काळजी आहे आमची व्यवस्थित. आम्ही काळजी घेतो आमची आम्हाला व्यवस्थित. आणि रायबाचा पण व्यायाम होतो एक नंबर. बरं थांबा, अरे डायरेक्ट आता त्याला मोकळा सोडूया. थांबा, काय करावं डोकं झालं ना, रायबाला मोकळा सोडूया का नको, कारण की रायबा नाहीच लक्षणं नाही तिथं रायबा. बस सोड्या चला, माळ जाय कुठं जातोय तेव्हा हाक मारलं येतोय, हाक मारलं येतोय. चला कुत्र्याच्या मागे लागला तर. ही बघा सतीश, ए पोट कमी होणार 100% आता. हो बस बस, सामच्याला बोल, सामच्याला सामच्या. ओय तो बरा इथं, कारण की रायबाला आम्ही सोडणार आहे. हो अरे दाव सुटला आमल्या धर. आई शपथ, त्याचा दाव सोडायचं का नाही? दाव सोडायचा नाही रायबाज. हा धर, दाव अडकल पाया, दाव अडकल आमल्या धर. ए सत्या धर, सत्या धर, सत्या धर. असं आहे रायबा, रायबा इथं चला. रायबाला सोडलाय मोकळा, आता पळू दे कुठं पळाय तिथं, माळालाच आहे. चल रायबा, पळ पळ रायबा, पाय मोकळे कर चल.
रायबा शेठ आले तर रायबा आपले. अय थांब रायबा, तिकडे इकडे तिकडे इकडे. हा चल इकडे तिकडे तिकडे पळाय तिकडे चल. नाही वाट काढ. पाणी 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 नाही जाणार. नाही डोंगरातच पळू त्याला. ए तर थांब वर घेतो.
पळ पळ. अरे का जागी सर वर.
आम्हाला का फायदा?
हो,
खाली ये पण आपण दादा.
आला त्याचा द्या भाऊ.
रायबा ये इकडे बाळा. चल करला करला करला. हो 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 इकडे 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 इकडे.
दुर्गा सोडून घ्यायची
हो या कदा या काय जाऊ.
हा दिसतोय रायबाला.
आता काय कर?
रायबा फक्त आपलो का एवढं एवढं एवढं.
नाही.
3 दिवसातनं धाव सोडायचं. तमशा. हो जाऊ. बघा रायबाला मारली मला इथं. सुजलंय बघा, काळ निळ पांढरा शंभर. चला तर रायबाचा भरपूर व्यायाम झालेला आहे आपला आणि काय टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की इथं जरा हीच असले का नाही असं गवात आणि दलदल, त्यामुळे पाय घसरत नाही काय नाही. त्याच्याबरोबर आमचा पण व्यायाम होतोय. हे भवानी मातेचं मंदिर. चला रायबा शेठ पण शांत आली जरा पळाल्यानंतर. चला रायबा शेठ चला, आभारी आहे आमचा व्यायाम घेतल्याबद्दल. रायबा शेठ आली घराकडे. बघा मनानं घराकडे ओळखतोय का आता तिला, घर तर कळते का? थांब रणजित, काय करू नको. घर बघ, घर घर ओळख की बाळा, घर कुठं आहे बाळा? ते तिकडे तिकडे. हा
चपाती आहे का?
चपातीसाठी आणा चपाती. सुटे जाशील. गेली पण.
तुझी तुझी दुसरी मला
थांब थांबा, त्याला ती राणी पहिली चावलेली आमची.
कोणाला चावत नाही पण मला
आणि यानं चॅलेंज काय लावली माहिती का आपल्यानं? म्हणला ही राणी तुझी जेव्हा चावल तेव्हा मला 1000 रुपये बक्षीस माझ्याकडं. कोणाला चावल?
मला
दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्याला चावली. चॅलेंज यानं लावले त्यालाच. <laughs> सुटे काय ग बाळा, शांत बसतीस का? आपलाच आहे रायबा. हा या रायबाला चारा चपाती.
तो आला पुढं चपातीला.
हा बघ पाय बघ पुढं.
दमवला काय?
व्हिडिओ बघा की.
बघू काय
ही बघायचं आहे का? ही जरा कॅमेरा दाखव माझ्याकडे.
लात मारली बघ.
लाच म्हणजे काय झालं?
सुजली.
ओके ठीक आहे.
उद्या आता वेळच आहे.
I
काय झालं विषय? सगळेजण तिथं आलो, सत्याला 4 वेळा पाडला.
पडले
पाडल्यावर तिथनं सत्या इथनं तिथं पण गेली.
सत्याला 4 वेळा पाडला, सत्याला असला पाडलाय विषय झाला. चला व्हिडिओ मध्ये असं संध्याकाळी 7 वाजता कळेल.
सगळ्यासनी काय?
होय.
आधीच सतीश भाऊजी पाहिजेत सगळ्यासनी व्हिडिओ मध्ये.
हा, पोट कमी करायचा आहे.
पोट कमी करायचं चाललंय. रायबा जास्त मदत करायला लागलाय. रायबा रायबा थांब थांब थांब.